श्री शिवलीलामृत कथासार अध्याय पहिला. यामध्ये आपण शिवमहात्म्य व दाशार्ह राजाचा उद्धार पाहणार आहोत. पूर्वकाळी नैमिषारण्यात वेदव्यास शिष्य सूत यांना शौनकादिकांनी विनंती केली की आम्हाला शिवभक्तीचा महिमा सांगावा. तेव्हा ते सांगत होते की या शिवभक्तीचा महिमा अगाध आहे. जो श्रद्धेने श्रवण मनन करेल त्याची सर्व पापे नष्ट होऊन तो सर्व पापमुक्त होईल. शिवमंत्र जपल्याने इष्टफळ प्राप्ती होऊन त्या योगे सर्व व्रत केल्याचे महत् पुण्य लाभते, असे सांगून त्यांनी एक पुढे कथा सांगितली. ऐका. फार पूर्वी यदुवंशी कुळात दाशार्ह नावाचा राजा मथुरा नगरीत राज्य करीत होता. तो श्रेष्ठ व पराक्रमी असून त्याची पत्नी काशीराजाची मुलगी कलावती होती. एकदा राजाने तिला आपल्या महालात बोलावले. ती आली नाही म्हणून राजा स्वतः तिच्या महालात गेला व तिला न येण्याचे कारण विचारले. ती म्हणाली, नाथ, मी व्रतस्थ असून श्री महादेवांची उपासना करत आहे, मला क्षमा करा. तरी पण राजाने तिचे काही ऐकले नाही व बळेच तिला मिठी मारली. तोच राजाचे अंग भाजले. हा काय प्रकार? राजाने विचारले. ती म्हणाली, नाथ, मी महामुनी दुर्वासांकडून शिवमंत्राची दीक्षा घेतली आहे, त्यामुळे मी पवित्र आहे. परंतु आपणाकडून जप तप आदी काहीच घडले नाही आणि अनेक पापेही आपल्या हातून घडली आहेत. त्यामुळे आपले शरीर अपवित्र झाले आहे. आपणास पुढे नरक यातना भोगाव्या लागतील. हे ऐकून आपल्या कर्माचा पश्चाताप होऊन राजाने कलावतीस शिवमंत्र देण्याविषयी विनंती केली. परंतु तिने पत्नीने मंत्र देणे योग्य नाही म्हणून त्यांना गर्गमुनींकडे पाठवले. राजा गर्गमुनींकडे जाऊन शिवमंत्राची दीक्षा देण्यास त्यांना विनंती केली. तेव्हा त्यांचा दृढ निश्चय पाहून गर्गमुनींनी त्यांना शिवदीक्षा दिली, शिवमंत्राचा उपदेश केला. त्या मंत्र सामर्थ्याने राजाच्या शरीरातून पापरूपी कावळे होरपळत बाहेर पडू लागली व तो निष्पाप झाला. मी पावन झालो असे म्हणून राजाने गर्गमुनींचे पाय धरले व पुढे म्हणाला की माझ्या जन्माचे सार्थक झाले, मी धन्य झालो. आणि वारंवार गर्गमुनींना वंदन करू लागला. आणि त्यानंतर तो कलावतीसह आपल्या नगरात परत आला. पुढे राजा शिवभजन करू लागला. प्रजाही त्याचे अनुकरण करू लागली. त्या योगे राज्यातील सर्व अनिष्ट जाऊन सर्वत्र सुख, शांती, समृद्धी नांदू लागली. असा हा शिवमंत्राचा महिमा. असे हे शिवमहात्म्य दाशार्ह राजाने व कलावतीने अनुभवले. असेच तुम्हीही अनुभवा. हर हर महादेव.